ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सायबर फसवणूक करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला गोवा येथून अटक. गुन्ह्यातील आरोपी यांनी फिर्यादीला नोकरीचे आमिष दाखवून फिर्यादी महाराष्ट्र बँक भिवंडी येथे बँक खाते उघडून बँकेचे passbook, ATM card, SIM card असे फसवणुकीच्या उद्देशाने गोवा राज्यात सायबर गुन्हेगार याच्याकडे पाठवले होते. फिर्यादीला अजून नोकरी मिळत नाही म्हणून त्याने बँकेत जाऊन आपले बँक खात्याबाबत खात्री केली असता सायबर गुन्हेगारांनी फिर्यादीचे बँक खात्यावर ऑनलाईन सायबर फसवणुकीचे पैसे वर्ग केल्याचे दिसून आल्याने सदरचा गुन्हा आरोपी रामा गुप्ता, अली मोमीन, नावेद शेख यांच्या विरुद्ध दाखल करण्यात आला होता.
सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी राम गुप्ता यांच्याकडे तपास केला असता त्यात त्यांनी भिवंडी शहरात अशाच प्रकारे 70 ते 80 लोकांचे महाराष्ट्र बँक, इंडियन बँक व इतर बँकेत बँक खाते उघडून ते सायबर ऑनलाईन फसवणूक करण्यासाठी गोवा व मध्य प्रदेश येथे पाठवण्यात आल्याची माहिती पोलिसांना दिली होती. सदर गोवा येथील सायबर गुन्हेगारांच्या तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून शांतीनगर पोलीस स्टेशनचे सायबर क्राईम पथकाने वास्को, दक्षिण गोवा येथील सुप्रीम हॉटेलमध्ये छापा कारवाई केली. छापा कारवाई ठिकाणी 7 इसम हे मोबाईलद्वारे ऑनलाईन फसवणूक करत असल्याचं दिसून आलं. सदर 7 इसमांच्या ताब्यातून ऑनलाईन फसवणूक करण्यासाठी वापरण्यात येणारे 2 लॅपटॉप, 30 मोबाईल फोन व 11 इतर खातेदारांचे साधना सहकारी बँक लिमिटेड, नागपूर येथील बँक खात्याचे पासबुक, ATM card, प्रत्येक पासबुक सोबत एक मोबाईल सिम कार्ड असा एकूण 5,10,000 रुपये किमतीचा ऐवज हस्तगत केला आहे. आनंद अशोक मेघवाणी, भोला प्रदीप यादव, लालचंद सुनील मुखिया, गौरव भुवनेश्वर यादव, रोहित कुमार प्रमोद यादव, राजाकुमार चक्रधर यादव, सौरभ अशोक शर्मा यांना अटक करण्यात आलेली आहे.